येत्या पंधरा दिवसात राज्य शिखर बँकेनं वसाका चालू करण्यासंदर्भात निर्णय घ्यावा, अन्यथा बँकेच्या नाशिक कार्यालयासमोर बिराड आंदोलन करण्याचा इशारा देत कामगारांनी सुरू केलेलं आमरण उपोषण बुधवार दिनांक पंचवीस रोजी सायंकाळी मागे घेतले. यावेळी शेकडो कामगार, महिला तसेच सभासद यावेळी उपस्थित होते. वसंतदादा सहकारी साखर कारखाना सुरू करावा, मागील थकीत देणं मिळावं यासाठी बुधवार दिनांक पंचवीस रोजी देवळा शिवस्मारकाजवळ कारखान्यातील आजी माजी कामगार, महिला व सभासदांनी आमरण उपोषण केले. मागील आठवड्यातही काही मोजक्याच कामगारांनी देवळा इथं शिवस्मारक जवळील पायऱ्यांवर मुंडन करून लक्षवेधी धरणे आंदोलन केले होते. स्थानिक लोकप्रतिनिधींकडे याकडे पाठ फिरवत दुर्लक्ष केल्यानं कामगार, महिला व परिसरातील सभासदांनी आपल्या मागण्यांसाठी आमरण उपोषणाचं हत्यार उपसले होते. सकाळी साडे दहा वाजता सुरू झालेल्या उपोषणस्थळी शेकडो कामगार, महिला उपस्थित होत्या.
बरोबर कामगारांचं सुद्धा त्या ठिकाणी मोठं नुकसान त्या ठिकाणी होत आहे. कारखाना त्या ठिकाणी सुरू झाला पाहिजे या दृष्टिकोनातून राज्य सरकारने त्या त्याचबरोबर जे काही लोकप्रतिनिधी आहेत, खासदार असतील, आमदार असतील, यांनी त्या ठिकाणी लक्ष घालणं अत्यंत गरजेचं आहे. मला वाटतं की लवकरात लवकर कारखाना त्या ठिकाणी सुरू व्हावा. आणि त्याचबरोबर आज कारखान्याची जी परिस्थिती बघितली तर दिवसेंदिवस कारखान्याची यंत्रसामुग्री त्या ठिकाणी खराब होते आहे, भंगारमध्ये निघून जाईल की काय. आणि त्याचबरोबर अनेक वेळा त्या ठिकाणी यंत्रसामुग्रीची चोरी पण त्या ठिकाणी झाल्याचं वर्तमानपत्रामधून त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. म्हणून वसंतदादा सहकारी साखर कारखाना त्या ठिकाणी सुरू व्हावा, कामगारांची जी काही देणी आहे ती देणी त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे, कारण त्यांचं कुटुंबही त्या ठिकाणी त्याच्यावरच अवलंबून आहे. म्हणून या कारखाना सुरू होण्याच्या बाबतीत बागलाण तालुक्याच्या वतीने मी त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करतो.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.